प्रश्न आहे, पेट्रोलला लागलेली आग कशाने विझवली जाते? ए पाणी, बी रॉकेल, सी वाळू, डी फिनाईल. बरोबर उत्तर आहे सी वाळू. पुढचा प्रश्न आहे, अंडी खाल्ल्याने कोणता आजार बरा होतो? पर्याय आहेत ए पित्त, बी शुगर, सी कर्स, डी रक्तदाब. बरोबर उत्तर आहे डी रक्तदाब. पुढचा प्रश्न आहे, कुत्रा कोणत्या देशाचा राष्ट्रीय प्राणी आहे? पर्याय आहेत ए चीन, बी रूस, सी बर्मा, डी न्यूझीलंड. बरोबर उत्तर आहे सी बर्मा. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्रचा राज्यप्राणी कोणता आहे? पर्याय आहेत ए वाघ, बी गाय, सी शेकरू, डी काळवीट. बरोबर उत्तर आहे डी शेकरू.